छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये बियर घेऊन जाणारा ट्रक उलटल्याची घटना घडलेली आहे. बियर डिलिव्हरीसाठी घेऊन जाणारा ट्रक एकाला वाचवण्याच्या नादामध्ये उलटलेला आहे. रांजणगाव रस्त्यावरती ट्रक उलटल्यानंतर बियरच्या बाटल्यांचा अक्षरशः खच पाहायला मिळाला. ट्रक उलटल्यानंतर तळीरामांची मात्र या ठिकाणी बियरचे बॉक्स पळवण्यासाठी झुंबड उडाली. चालक जो आहे तो चालक केबिनमध्ये अडकलेला होता, मात्र त्याला वाचवायचं सोडून इथे जे नागरिक आहेत त्यांनी बियरच्या बॉटल पळवण्याकडे लक्ष केंद्रित केलं. या घटनेची माहिती मिळताच वाळूज एमआयडीसी पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. ट्रक चालकानं अचानक एका माणसाला वाचवताना ब्रेक मारला आणि त्याच वेळेस चालकाचा ताबा सुटून तो रस्त्यावर पलटी झाला. हा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल होत आहे आणि याबाबत समाज माध्यमांवर टीका सुद्धा व्यक्त केली जाते.